नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात ग्राउंड लेवलवरती Ekjut Maharashtra News. आज शेवगाव तालुक्यातील लोळेगाव येथे आम्ही ग्राउंड लेवलवर आलेलो आहोत. स्वामी काटकर महाराज यांची वस्ती आहे आणि यांचं जे क्षेत्र आहे शेतीचं हे पूर्णपणे पाण्यात बुडवलं असून स्वामी महाराजांचं शेती शेतीतलं जे घर आहे ते सुद्धा पाण्यामध्ये बुडलेलं आहे आणि त्यांच्या घरातल्या ज्या जीवनावश्यक ज्या वस्तू आहे, कडधान्य आहे, अन्नधान्य आहे, संसारोपयोगी वस्तू आहे, त्या सगळ्या त्या वस्तू वाहून गेलेल्या आहेत. आज आपल्यासोबत स्वामी महाराज काटकर हे थांबलेले आहेत. गुडघाभर जवळजवळ गुडघ्याच्या वरती मांडी एवढं पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये त्यांनी आज दोन दिवसापूर्वी रात्र काढलेली आहे. कोणतंही प्रशासन यांना धावून आलेलं नाही आणि गावातले काही मंडळी इथं आले आणि त्यांनी त्यांच्या घरच्यांना रेस्क्यू केलेला आहे आणि आता त्यांनी मी मुलाखत घेतो आणि त्यांना विचारतो, महाराज इथं क्षेत्र किती आहे तुमचं इथं?
हा, तीन एकर आहे, तीन एकर सव्वा तीन एकर सगळी कपाशी होती, पाण्यात गेली सगळी.
हा महाराज जोरात बोला.
हो.
बर, आणि तुमच्या घरातल्या वस्तू कोणकोणत्या गेल्या?
हे घर हे स- सगळे घर गेले, दाणे गेले, काही भांडे कुंडे ते सगळे वाहून, सगळं पाणी आहे ना याच्यामध्ये घरामध्ये.
बर, सगळे भांडे वगैरे सगळे गेले.
हो. हो हा.
बर, आणि धान्य वगैरे काय होतं, कडधान्य?
अं, भिजलं, काय गेलं, सगळं नासलंय सगळे. हो.
बर, आणि मी असं ऐकलं तुमच्या शेळ्या होत्या कमीत कमी पंचवीस शेळ्या वाहून गेल्या.
हो हो हो.
किती शेळ्या वाहून गेल्या तुमच्या? पंचवीस शेळ्या गेल्या का?
अं, दोन चार शेळ्या होत्या.
बर बर बर. आणि शेजारच्या मिळून सगळ्या पंचवीस शेळ्या गेल्या तुमच्या आजूबाजूच्या मिळून असं ऐकण्यात आलेलं आहे.
हा हा हा.
आणि गुरुढोरं किती होते?
गुरु होते पाच, ते एक कारड गेली.
बर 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 बर.
हो.
तुम्ही आता या सरकारला काय संदेश देऊ इच्छिता?
आता काय समजा ते मा- आता मा- मागणी आता त्यांना कळायला पाहिजे सरकारला. हो, समजायला पाहिजे काय आता एवढं नुकसान झाले, काय कसं काय करायचं म्हणजे.
सरकारने एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये असं सांगितलेलं आहे.
हो, कसं काय कसं काय होईल पंच्याऐंशी रुपयात होईल का ते? हां, कसं काय भागाचं?
हा, तर तर मित्रांनो एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये आणि ही पहा तुम्ही अशा पद्धतीने नुकसान पहा, लाखो रुपये खर्च करून हे पीक वायाला गेलेलं आहे आणि अशाच पद्धतीने अनेक वस्त्या लोळेगाव शहरामध्ये पाण्याखाली गेलेल्या आहे आणि पंच्याऐंशी रुपये एक गुंठ्याला साडेआठ हजार रुपये एक हेक्टरला.
हां. अहो, हे मोर.
तुम्ही विचार करा का एक हेक्टरला साडेआठ हजार रुपये म्हणजे एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये म्हणजे कशा पद्धतीने कशा पद्धतीने हे शेतकरी जगायचं. शेतकरी हा राजा आहे पण नावापुरताच राजा आहे. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. शेतकरीकडे पाहण्यासाठी कोणी आता कोणीही वाली राहिलेला नाही शेतकऱ्याचा. आणि आज रोजी या शेवगाव तालुका आणि पाथर्ड तालुका हा पूर्णपणे पाण्यामध्ये बुडलेला असून प्रशासनाने लवकरात लवकर तातडीची मदत, रोख रक्कम मदत दारावर येऊन केली पाहिजे. पंचनामे होतील तेव्हा होतील आणि मदत मिळेल तेव्हा मिळेल, परंतु आज रोजी त्यांचे चूल पेटणं महत्वाचं आहे, त्यांना अन्न मिळणं महत्वाचं आहे. अन्नाचे पाकिट नाही, दोन दिवसापासून ते असे शेतकरी उपाशी आहेत. आम्ही एक उदाहरण म्हणून स्वामी महाराज काटकर यांची वस्ती घेतलेली, पण अशा अनेक वस्त्या पाण्याखाली बुडलेल्या असून तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमी पडतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.